काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास मार्केट यार्ड चौकामध्ये हैदराबाद रोडला जात असताना एम एच तेरा सी एस एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी ही कार चालकाचा ताबा सुटल्याने डिव्हायडरवर चढली गेली. ही घटना मार्केट यार्डापासून हैदराबाद रोडवर जात असताना टर्निंगला घेत असताना घडली. सदरील कार ड्रायव्हर हा दारूच्या नशेत असल्याचं स्पष्ट झालं असून दारूच्या नशेमध्ये गाडी चालवत असताना हैदराबाद रोडकडे जात असताना टर्निंग घेत असताना ही घटना घडल्याचं समोर आलं असून ड्रायव्हरची विचारपूस केली असता त्याला अंदाज आला नाही व त्याने डायरेक्ट गाडी डिव्हायडरवर चढवल्याचं सांगितले. कार ही डिव्हायडरवर चढली गेली अशी पाहताच लोकांनी तिथे बघण्यासाठी खूप मोठी गर्दी केली होती. लोकांच्या व स्थानिक लोकांच्या मदतीने कारला डिव्हायडरवरून खाली उतरवण्यात आले. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून कारचं मात्र मोठं नुकसान झालं आहे. घटनास्थळी लोकांची गर्दी देखील पाहायला मिळाली.